नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
गगनबावडा तालुक्यातील पत्रकारांच्या हक्कासाठी कार्यरत असलेल्या गगनबावडा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या नूतन कार्यकारिणीची निवड नुकतीच उत्साहात पार पडली. यामध्ये संघटनेच्या अध्यक्षपदी टीव्ही नेक्स्ट मराठीचे पत्रकार महादेव कांबळे यांची तर उपाध्यक्षपदी एकनाथ शिंदे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. ग्रामदैवत ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये निवड प्रक्रिया धुंदवडे येथील ग्रामदैवत श्री ज्योतिर्लिंग देवालयाच्या पवित्र परिसरात संघटनेची महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी अध्यक्षपदासाठी प्रकाश मेंगाने यांनी महादेव कांबळे यांचे नाव सुचवले. या प्रस्तावाला दैनिक पुढारीचे पत्रकार संभाजी पाटील सर यांच्यासह उपस्थित सर्व पत्रकारांनी उत्स्फूर्तपणे अनुमोदन दिले. तालुक्यातील पत्रकारांची उपस्थिती या निवड प्रक्रियेवेळी तालुक्यातील ज्येष्ठ व तरुण पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यामध्ये प्रामुख्याने संभाजी सुतार, दैनिक नवराष्ट्र, विलास पाटील, दैनिक तरुण भारत, तुकाराम पडवळ, दैनिक पुण्यनगरी, राजेश सातपुते, दैनिक पुढारी, विनायक सनगर, दैनिक दर्पण, प्रकाश मेंगाणे, सतेज एक्सप्रेस, प्राध्यापक संतोष कांबळे साखरीकर सहसंपादक, साप्ताहिक दीनदयाळ, प्रदीप पाटील, दैनिक सकाळ, दिगंबर महाळुंगेकर छायाचित्रकार या मान्यवरांच्या उपस्थितीत नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. महादेव कांबळे हे टीव्ही नेक्स्ट मराठीचे तालुका प्रतिनिधी म्हणून कार्यरत असून त्यांच्या निवडीबद्दल तालुक्यातून त्यांचे कौतुक होत आहे. पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि संघटनेला अधिक मजबूत करण्यासाठी आपण कटिबद्ध राहू, अशी ग्वाही नूतन अध्यक्ष महादेव कांबळे यांनी निवडीनंतर दिली. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे 14 वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. आमचा संपर्क 9404018707, 7620907359.
आमच्या ज्योतिर्लिंग देवालयाच्या वर्धापन दिनानिमित्त तुम्ही आज या ठिकाणी भेट दिली, त्याबद्दल प्रथमतः आम्ही आमच्या संपूर्ण टीमचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो. त्याचबरोबर आज 6 जानेवारी रोजी जो आपला पत्रकार दिन आहे, त्या पत्रकार दिनाच्या अनुषंगानं काही ज्या महत्त्वाच्या गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची होती ती आपण या ठिकाणी चर्चा केली होती. त्यामध्ये पहिला मुद्दा महत्त्वाचा होता म्हणजे अध्यक्ष उपाध्यक्ष जरा आपली कार्यकारिणी जरा बदल, खांदेपलट हा विषय होता आणि त्यामध्ये आपण जो निर्णय पाठीमागल्या मीटिंगमध्ये झाला होता आणि आज आपण त्याचा होता वेगवेगळे उपक्रम आपण जे राबवले, अगदी गेली 2-3 वर्षे त्यांनी चांगली आपल्यावर जबाबदारी दिली होती, ती पूर्णपणे पार पाडलेली आहे. त्याचबरोबर आता नवीनच आपले डेप्युटी आपल्या या ठिकाणी आपल्या संघटनेमध्ये सहभागी झालेले, समाविष्ट झालेले, त्यांचं देखील मनपूर्वक या ठिकाणी आभार आहे.
आणि अशी छान हे आपली जी संघटना आहे ती उत्तरोत्तर आपण मोठी करण्यासाठी प्रत्येकानं दिलेली जबाबदारी आपण प्रत्येकानं पार पाडायची आहे. आणि 6 जानेवारीचा जो कार्यक्रम आहे तो कसा उठावदार करता येईल आणि काही कल्पना घेऊन आपल्याला दुसऱ्याशी स्पर्धा करायची नाही, पण आपल्या संघटनेच्या दृष्टिकोनातून कसा उठावदार करता येईल आणि लोकांनी बाबा ही पत्रकार संघटना लोकांना दिसून आली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपले विधायक कार्य आहे जे आपण चालू ठेवायचं आहे. पुन्हा एकदा आणि जो आपला जो विषय प्रत्येकाकडे जबाबदारी दिलेली आहे ते 1-2 दिवसामध्ये पूर्ण करून आपण प्रत्येकाला काम प्रत्येकाचं निश्चित करून देऊया, म्हणजे आपल्याला लवकरात लवकर ते काम तडीस नेता येईल. ओके, या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी.